नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे तिसरा गुरुवार आणि त्याच्यामुळे की नाही माझे कामं थोडेसे लेटच झाले. आज गुरुवार आहे, तसंच लवकर उठून करायला पाहिजे नव्हतं, पण होतं कधी कधी माहीत नाही. आज मला की नाही म्हणजे जागाच आला नाही, सकाळी उठलेच नाही मी, उठायलाच लेट झालं, त्याच्यामुळे थोडेसे कामही आता लेट लेटच आहे. तर अगोदर तर मुलाचं आवरून त्याला स्कूलमध्ये पाठवणं हे तर पहिलं फर्स्ट काम आहे, मग बाकीचे आपले घरातले होत राहतं. त्याचं आवरून दिलं, त्याचं थोडं फास्टमध्येच घेतलं, कारण की मी उठ लेट उठली की मग त्याला साहजिकच आहे या गोष्टी सगळ्या लेट लेट होत जातात. आणि घरं वगैरे पुसून घेतलं तर भरपूर लोकं म्हणतात की गुरुवारला घर पुसत नाही, पण मी तरी रोजच पुसते. आणि असे म्हणजे आता जी जसं आज पूजा वगैरे मांडायची तर अशा दिवशी कसं ना घर असंच ठेवायचं नाही का, तर बरं वाटत नाही तसं. त्याच्यामुळे माझं आता बाकीचे कामं आवरली होती, घरं पुसणं वगैरे झालेलं, आधी पुसून घेतली आणि त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली. आता मगाशी सांगितलं लेट असली झाल्यामुळे म्हणून म्हटलं साडी वगैरे काही घातली नाही. यांनी काही पूजेला लागणार सामान वगैरे आणून दिलं होतं. आज बऱ्यापैकी माझ्याकडे जे सामान होतं ते म्हणजे लागणार होतं ते सगळ्या होतं. म्हणजे मला दोन्ही गुरुवारी आठवते, एका गुरुवारी तर पहिल्या गुरुवारी फळं नव्हती आणली, तर दुसऱ्या गुरुवारी यांनी फुलं नव्हती आणली, असं काहीतरी झालं होतं. पण या गुरुवारी फळं फुलं सर्व आहे, पानं वगैरे सगळेच आणली आहे. आता आंब्याची पानं आणायला मला खाली जायचं होतं, तर आता अगोदर आंब्याची पानं घेऊन येते आणि मग त्यानंतर पूजा मांडते. आता मी मोबाईल केलेला होता सोबत, त्याच्यामुळे तुम्हाला काही दाखवलं नाही. खाली जाऊन आंब्याचे झाड वगैरे आहे, पानं वगैरे आणली आणि पूजा मांडून घेतली सगळी. आता मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये कशी पूजा वगैरे मांडली ते दाखवलं म्हणून दाखवलं होतं, तर या व्हिडिओमध्ये काही दाखवलंच नाही. पूजा वगैरे मांडून घेतल्यानंतर सोबतच कथाही वाचून घेतली. कसं आहे, कथा आता तर बरेच म्हणजे आपण कसं भरपूर जणी आहे असं की बरेच दिवसापासून म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून आपण ऐकत आहे, त्यामुळे कथा आता ही पूर्ण मुखपाठ झालेली आहे. कसं पहिले तर मी लग्नाच्या अगोदर नाही करायची, पण ऐकत होती घरचे जेव्हा करायचे माहेरी. आणि जसं लग्न झालं आहे तसं आता म्हणजे हे व्रत करत आहे, त्याच्यामुळं तर काही विषयच नाही, पण छान वाटतं. एक म्हणजे कथा कहाणी स्वरूपात आहे ना ती, त्याच्यामुळे छान वाटतं. आणि मेन म्हणजे पूर्ण मराठीमध्ये आहे, संस्कृतमध्ये नाही आहे. आणि खरंच त्याचा अर्थ खूप छान सांगितला आहे या गोष्टीमधून. प्रत्येक दिवसासारखं नसते, परत परिस्थिती आहे चांगली वाईट येणारच, आयुष्य आहे. आणि कसं आहे पण असं आहे की माणसाला कोणतेही दिवस विसरायला नको, प्रत्येक परिस्थितीची जाणीव असायला पाहिजे. आणि त्यानंतर मग मी पण कथा वाचून घेतली, सोबत आरती पण करून घेतली सकाळची. आता सकाळच्या आरतीला मी एकटीच असते, ना यांनी घरी असतात ना माझा मुलगा, तसंही आम्ही तिघंच सध्या फॅमिलीमध्ये, त्याच्यामुळं तर काही विषय नाही. आरती करून घेतली, कापूर वगैरे लावला. आता म्हणतात कापराने निगेटिव्हिटी घरामधली निगेटिव्हिटी जी असते म्हणजे नकारात्मक शक्ती ती दूर होते. कापूरमध्ये लवंगे जाळायला पाहिजे, पण आता मी ते नाही लावलं, मला माहिती आहे, पण कधी कधी होतं ना की राहून जातं आणि मला छान वाटतं कापूर वगैरे लावल्यानंतर.
कापूर वगैरे झाला, सगळ्या आरती झाली देवाची. आणि खरंच ना पूजा वगैरे असलं ना, म्हणजे मांडली ना, एवढं छान वाटतं घरामध्ये, खूप फ्रेश आणि असं बिलकुल प्रसन्न वाटत होतं. मनाला तर वाटतं, त्याचा काही विषय नाही. आपण उपवास करतो या दिवशी तर भूक पण लागत नाही. सगळ्यात मेन म्हणजे एरवी असू द्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी असू द्या, तर असं भूक लागते लगेच. आणि त्याच्यामध्ये पूजा मांडण्यामध्ये, संध्याकाळी नैवेद्य बनवण्यामध्ये आणि घरामध्ये पूजा, दिवा चालत असतो, धूप दीपाचा वास एवढं छान वाटते, खूप फ्रेश वाटते आणि आनंद म्हणजे मन पण फ्रेश लागतं. त्यानंतर मग दुपारी थोडा वेळ भेटल्यानंतर मी पेरू खाल खाल्ला. तो उपवास होता तर ना मी उपवासाला नाश्त्याला वगैरे काही बनवत नाही, साबुदाण्याची खिचडी वगैरे. पेरू होता, चला म्हटलं थोडं खाऊन घ्यावं. आणि मग सायंकाळी नैवेद्यासाठी बनवली साबुदाण्याची खीर, गवाराच्या शेंगाची भाजी, हरभऱ्याच्या शेंगाची हरभऱ्याची भाजी सॉरी हरभऱ्याची भाजी, भात, चपाती हे बनवून घेतलं. देवाला वगैरे नैवेद्य दाखवला. आम्ही आरती पण केली तिघांनी पण. आणि बघा माझं बाळ तोही नमस्कार करत होता. आणि मग त्याच्या तसं सगळं झाल्यानंतर म्हणजे नमस्कार झाला, आरती वगैरे झाल्यानंतर मग घेतलं त्याचा अभ्यास, जो की सगळ्यात मेन असा आहे हा विषय आपल्या कामामधला, कारण की मुलांचा अभ्यास झाल्याशिवाय बाकी तर काही नाही. म्हणजे जेवण वगैरे बाकी होतं, पण त्याचा अभ्यास घेणं आधी महत्त्वाचं होतं, कारण की मग अभ्यास झाला की जेवण झालं की लगेच झोप येते त्याला. सकाळी शाळा असल्यामुळे सकाळी पण लवकर उठावं लागतं ना, म्हणून त्याचा अभ्यास घेत होती. आता अभ्यास वगैरे झाले की मग उपवास वगैरे सोडायचे, म्हणजे मग तुला ज जेवायला जेवण झालं की मग तुला लेटायला बरं पडतं ना लगेच. चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.